नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर लाल परीची चाकं थांबली. एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला माजी आमदार संजयराव कदम यांचा पाठिंबा. स्वतःच्या जागेत जाण्यासाठी रस्ता नाही, नाईलाजाने शेती केली बंद. गणेशोत्सवानिमित्त रोटरीचा प्रत्यक्षात मार्केट डे साजरा. आणि मंत्री असला तरीही तो पाहुणाच, मिऱ्या एमआयडीसीला मिऱ्या पंचक्रोशीचा ठाम विरोध. गणेशोत्सवासारखा मोठा सण तोंडावर असताना आता एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या या संपाला शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा पाठिंबा असल्याची प्रतिक्रिया रत्नागिरीचे जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार संजयराव कदम यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी ग्रामीण भागातील बस सेवा रद्द करून केवळ टाळ्या वाजवण्यासाठी 40 गाड्या सोडल्या, त्याचे पैसे शासनाने भरले असतील तर शासनाचा निषेध, असं देखील माजी आमदार संजयराव कदम यांनी म्हटलंय. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी खेड येथील बस डेपोला भेट देत येथील आगार प्रमुखांना चांगलं धारेवरती धरलंय.
नाही, पण कसं तुम्ही ऐका ना, तुम्ही जे आम्हाला जे जे बोलताय की नाही ते बरोबर आहे.
तुमच्यावरती बघा, तुमच्यावरती ऐकून घ्या, तुमच्यावरती अवलंबून आहे हे सगळे प्रवासी.
तुम्ही आता जे आरोप माझ्यावर करताय ना, ऐका साहेब, ते जे माझ्यावर आरोप करताय ना ते तुम्ही तसे आरोप करू नका.
तुमचा काय झक मारा, तुमचा संप करा, नका नका करू.
मी काय तुम्हाला सांगितलं, हा विषय ऐका, शासकीय कार्यक्रम होता, शासकीय कार्यक्रम होता, शासकीय कार्यक्रम नका साहेब, आपला वाद नको, कृपया वाद नको.
परवा 40 गाड्या कोणी सोडल्या? आरोप नाही करा. परवा 40 गाड्या कुठं काय आषाढी कसला शासकीय कार्यक्रम होता? शाळेतल्या मुलांना ठेवून, शाळेतल्या मुलांना ठेवून काय कसला वाद कसला आला?
साहेब, नका, राहू दे ना विषय, कशाला काय नाही सांगतो तुम्हाला.
अरे बाबा, वाद कसला आला? 40 गाड्या काय शासकीय कार्यक्रम, त्या अंगणवाडी बाहेर टाळ्या वाजवा नेलेल्या, हा शासकीय कार्यक्रम झाला. चला, शासकीय कार्यक्रम त्या शासनाने पैसे भरले आम्हाला दाखवा, आम्ही त्याच्यावर निषेध करतो. शासनाचा कार्यक्रम आहे, हे करून घ्या, रेकॉर्डिंग करून घ्या की तो परवाचा जो कार्यक्रम होता, मुख्यमंत्री टाळ्या वाजवला शासकीय कार्यक्रम ठेवला होता. इथे सगळी शाळेतली मुलं इथे येऊन बसली होती, यांचा घ्या स्टेटमेंट. तो शासकीय कार्यक्रम होता, टाळ्या वाजवला मुख्यमंत्र्याला कोण नव्हतं.
एक गाडी नाही त्या दिवशी, एक गाडी नव्हती. ठीक आहे, मी प्रयत्न करतो, जेवढ्या मला सोडता येईल तेवढ्या मी नक्की आता सोडतो गाड्या.
काय प्रशासन चालू नाही? प्रयत्न नक्की ह्याच्यात होत नाही.
नक्की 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 सोडल्या आम्ही गाड्या, सकाळपासून आम्ही गाड्या सोडलेल्या.
तुमच्या मुळातच पहिल्या गाड्या आहेत ना, सकाळी ही सगळी सगळे इथं पालक बसले तिथं.
हो अहो, सकाळ संपूर्ण बंद झालेलं नाही, जसे आता मला उपलब्ध होती त्याप्रमाणे मी गाड्या सोडतोय.
जा जा, प्रत्येक गाडी सोडा चला. तुम्ही तुमच्या मनाचा कारभार झालाय, तुम्हाला उपलब्ध होतील तेव्हा करायचं, नसेल तेव्हा आपलं चाललंय.
हा, कर्मचारी उपलब्ध झाल्याशिवाय मी गाडी सोडू शकत नाही ना कदम साहेब.
हा, मग तुमच्या कर्म, तुमच्या एसटीच्या गलतान कारभारामुळे आज आमच्या प्रवाशाला त्रास होतो. आज महाराष्ट्र राज्यामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांचा ड्रायव्हर, कंडक्टर, कंट्रोलर या सगळ्या एसटी कर्मचारी संघटनेचा संप सुरू आहे. हा संप त्याच्यामध्ये सुरू झाल्यामुळं खेड एसटी स्थानकामध्ये मी आता त्या एसटी स्थानकामध्ये विद्यार्थी आलेले आहेत, प्रवासी आले आहेत, काही प्रवाशांनी रिझर्वेशन केले, ते प्रवासी सगळे त्यांचं सामान या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आणि मग हे सगळं होत असताना आज एसटी कर्मचारी कामावर नसल्या कारणानं प्रचंड ताण एसटीवरचे त्या ठिकाणी कर्मचारी नसल्यानं विद्यार्थी, पालक वर्ग, बाहेर येणार जाणारा कर्मचारी वर्ग, कामगार वर्ग हा इथे एसटी मध्ये येऊन थांबलेला आहे. आणि म्हणून सरकार एका बाजूला नव्या नव्या घोषणा करतोय, त्याच्या बजेटमध्ये आमच्याकडे तरतूद नाही म्हणून या लोकांना सातत्यानं दरवर्षी मोर्चे काढत असताना सुद्धा एसटी वाल्यांना झोलवतोय. आणि मग त्यांना एसटी वाल्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या नाही. एसटीचा कर्मचारी 24 तास त्याच्यामध्ये गाडी चालवतो, ड्रायव्हर गाडीवरती त्याच्या स्टेअरिंगवरती नियंत्रण असतंय आणि मग तो विचलित होऊन मग त्याला चांगला पगार राज्य शासनाप्रमाणे दिला पाहिजे. शिक्षकाचा पगार हा एसटीच्या कर्मचाऱ्याला, ड्रायव्हरला मिळाला पाहिजे. मंत्रालयाच्या कर्मचाऱ्याचा पगार जो खुर्चीत बसून आहे तो पगार आमच्या एसटी ड्रायव्हर कंडक्टरला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने जो राज्य सरकारचे जे धोरण आहे जे पगार देण्याचं, ते धोरणाची मागणी या ठिकाणी एसटीचे कर्मचारी करतायत आणि म्हणून त्यांचा आदेश मागण्या पूर्ण होत नाहीत. निवडणुकीच्या तोंडावरही राज्य शासन फक्त घोषणा करते. आमचा तर या ठिकाणी ह्या एसटी कर्मचाऱ्यांना आजच्या संपाला पाठिंबा आहे, परंतु त्या एसटीच्या मागण्या या ठिकाणी सरकारने दिल्या पाहिजेत. नाही दिल्या तर प्रवासी हे रस्त्यावरती उतरतील आणि सरकारचा त्याच्यामध्ये निषेध करतील.
वेतनवाढ न मिळाल्याने एसटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारी संप पुकारला. यावरती तोडगा काढण्यासाठी आज बुधवारी 4 सप्टेंबरला संध्याकाळी 7 वाजता मुख्यमंत्र्यांनी कामगार संघटनांच्या कृती समितीची बैठक बोलावली आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती ही बैठक पार पडणार आहे. महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी ऐन सणासुदीच्या तोंडावरती प्रवाशांची गैरसोय होईल अशा प्रकारे कोणतीही कृती करू नये असं आवाहन देखील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाने केलंय. तर खेड तालुक्यातील चाकाळे येथील ग्रामस्थ बाबू भैरू झोरे यांना स्वतःच्या जागेत जाण्यासाठी रस्ताच नसल्याने ते शासन दरबारी फेऱ्या मारतायत. खेड तहसीलदारांनी देखील त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन गटविकास अधिकारी खेड यांना या प्रकरणाची उचित दखल घेण्याचे आदेश पत्राद्वारे दिले असताना देखील त्यांच्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप बाबू झोरे यांनी केलाय. तसेच स्वतःच्या जमिनीत जाण्यासाठी गावठाणातून रस्ता मागत असताना देखील ग्रामपंचायत रस्ता देत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. यामुळे गेल्या 3 वर्षापासून आपण शेती करणं सोडून दिलंय आणि मागील 5 वर्षापासून ग्रामपंचायतीची घरपट्टी देखील आपण भरत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. या संदर्भात त्यांनी अनेक वेळेस पत्रव्यवहार करून आपली व्यथा शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील त्यांना न्याय मिळत नसल्याने त्यांनी खंत व्यक्त केली आहे.
नाही, मी ग्रामपंचायतला वेळोवेळ 2-3 वर्षे अर्ज केलं, 3-4 वर्षे मला काय रस्ता देत नाही. 5 वर्षापासून मी घरपट्टी पण भरली नाही, का रस्ता देत नाही म्हणून. आता पंतप्रधानांना पत्र पाठवलं आहे, मुख्यमंत्र्याला पाठवलं आहे, देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्याला पाठवलं आहे, तहसीलदारांना पाठवलं आहे आणि प्राण साहेबांना पत्र पाठवले.
आणि BDO तहसीलदारांचं उत्तर आलं होतं, म्हणून मी BDO साहेबांना 22/7ला भेटायला गेलो. ते काय माझी मी उभा राहिलो, बोलायला तयार नाही. त्याच्यानंतर काल आलो, आज आलो, मध्ये एकदा आलो, ते मला भेटतच नाही प्रत्येक वेळेस आणि काही प्रतिउत्तर पण नाही. फोन लावला तर उत्तर देत नाही. बस.
तुमचं नाव काय? तुमचं गाव गाव कुठलं तुमचं?
बाबू भैरू जोरे.
कुठला विषय?
गाव माझा खेड, राहणार शेती जमीन माझी साकाळ्यात आहे, साकाळ्यात माझं घर आहे.
नक्की काय विषय तुमचा?
शेत रस्ता पाहिजे मला घरासाठी जायला आणि शेती करायला. तो गवंड आहे तसा कागदोपत्री दाखवलेला आहे नकाशात, त्या गवंडानेच मी मागतोय, कोणाच्या जमिनीतनं मागत नाही.
मग काय त्याला अडचण काय नेमकी?
गावाले परवानगीच देत नाही रस्त्याला. तसं ग्रामपंचायत मला लेटर द्या बाबा, रस्ता करून घ्या, तुम्ही काही करा, तर मी करू शकतो ना. माझी काही तक्रार नाही, फक्त ते करून मला फक्त लेटर द्या म्हणजे मी करून घेतो. आणि माझा एकट्याचा फायदा नाही, गावातल्या 5-6 लोकांचा पण फायदा आहे त्याच्यात.
मग तरी देखील ग्रामपंचायत देत नाही आहे.
नाही, 2017पासून देत नाही.
मग तुम्ही आता कोणती वहिवाट वापरता?
आता बंदच केले, वाटच नाही जायला तिथं. उन्हाळ्यात फक्त जाता येतं, पावसाळ्यात जातच नाही. मग शेतीच करायची 2-3 वर्ष सोडून दिली. पहिले हळद वगैरे करायचो.
मंत्री असला तरीही तो पाहुणाच. मिऱ्या MIDCला मिऱ्या पंचक्रोशीतून आता ठाम विरोध दिसून येतोय. स्थानिकांना अंधारात ठेवून प्रस्तावित करण्यात आलेल्या मिऱ्या MIDCला संपूर्ण मिऱ्या पंचक्रोशीने एकमुखाने ठाम विरोध केलाय. मंत्री असले तरीही ते इथे पाहुणेच आहेत. या जागेच्या मालकांना विचारल्याशिवाय इथे काहीही उभं करण्यास आम्ही परवानगी देणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त करताना एकजुटीने उभा राहण्याचा निश्चय या मिरावासियांनी केलाय. रत्नागिरी शहराजवळील सडा मिऱ्या आणि जाकी मिऱ्या भागातील 176.149 हेक्टर खासगी क्षेत्र हे पोर्ट औद्योगिक क्षेत्र अर्थात बंदर MIDC म्हणून जाहीर करण्यात आलंय. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961 अन्वये भूसंपादन कार्यवाही करण्याबाबतची अधिसूचना सुद्धा 29 जुलैला जारी करण्यात आली आहे. हे करताना या जागेवरती विविध वस्तूंच्या स्टोरेज, व्यवस्थापन, वितरण आणि वाहतुकीसाठी या क्षेत्राचा विकास होणार असून हे लॉजिस्टिक पार्क म्हणून विकसित होणार आहे. तेथे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहे असे आमिष सुद्धा दाखवण्यात आलंय. उद्योग क्षेत्राला चालना मिळावी, नवे उद्योग यावे यासाठी MIDCने प्रत्येक तालुक्यात औद्योगिक क्षेत्र निर्माण करण्याचा निर्णय घेतलाय. राजापूर पाठोपाठ मिऱ्या येथील सड्या मिऱ्या, जाकी मिऱ्या येथील खासगी क्षेत्र पोर्ट औद्योगिक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आला असल्याचे प्रशासनातर्फे सांगण्यात आले होते. यासाठी मिऱ्या येथील खासगी क्षेत्रात महाड औद्योगिक विकास अधिनियम 1961 चे प्रकरण 6च्या तरतुदी लागू केल्या.
सदरचे क्षेत्र कलम 2 खंड ग नुसार अधिसूचित करण्याचा प्रस्तावास अधिनियमाच्या कलम 32(1) पूर्वी काही अटीच्या अधीन राहून क्षेत्र अधिसूचित करण्यास शासन मंजुरी देण्यात आली आहे. 26 जुलै 2024च्या शासन राजपत्रात प्रसिद्ध सुद्धाही करण्यात आली आहे. मात्र अधिसूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्यापूर्वी मिऱ्या येथील स्थानिक ग्रामस्थांना याची कोणतीच माहिती देण्यात आली नव्हती. अधिसूचना वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर सडा मिऱ्या, जाकी मिऱ्या येथील ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली. रत्नागिरी शहरानजीक औद्योगिक विकास महामंडळाच्या मिरजोळे आणि झाडगाव या दोन औद्योगिक वसाहतीमधील सुमारे 50% भूखंड अद्यापही रिकामा आणि तेथे उद्योग सुरू करता येणे शक्य असतानाही पौराणिक, सामाजिक, भौगोलिक आणि धार्मिक अधिष्ठान असलेल्या मिऱ्या येथील जमीन अधिग्रहित करण्याचा आग्रह तोही ग्रामस्थांना अंधारात ठेवून का घेण्यात आला? पालकमंत्री उदय सामंत यांचा उद्योग विभाग खासगी जागा का बळकावत आहे असा सवाल या मिरावासियांनी उपस्थित केलाय. या संदर्भात सडा मिऱ्या आणि जाकी मिऱ्या येथील दोन्ही ग्रामपंचायतींच्या ग्रामसभेमध्ये या प्रकल्पाविरोधात ठराव करण्यात आला होता. त्यानंतर मिऱ्या येथील आलावा येथे संपूर्ण मिऱ्यावासियांची एकत्रित बैठक बोलावण्यात आली. त्याला मिऱ्याचे भूमिपुत्र म्हणून माजी आमदार बाळमाने, दोन्ही ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी सुद्धा ग्रामस्थ आणि उपस्थित होते. आजवर अनेक प्रकल्पाच्या नावाखाली आमिषे दाखवण्यात आली. आमच्याकडे कंपनी बंद पडली तरीही कोणीही कुणाकडे नोकरीची भीक मागायला गेलं नाही. जगण्याचा आमचा संघर्ष सुरूच आहे. मात्र लॉजिस्टिक पार्कच्या नावाखाली विकासाचे जे स्वप्न करून दाखवले जाणार आहे ते आम्हाला नको आहे आणि समोरील मिरकवाडा या भागाचाही विकास या प्रकारे होऊ शकतो, मात्र मिऱ्यामध्ये अशा प्रकारे कोणताही प्रकल्प किंवा MIDC उभारू दिली जाणार नाही असा एकमुखी निर्धार भर पावसात या ग्रामस्थांनी केला. मंत्री असला तरीही तो इथला पाहुणाच आहे. त्याने आम्हाला म्हणजेच इथल्या मालकाला विचारल्याशिवाय त्यांना काहीही करता येणार नाही अशी भूमिका या ग्रामस्थांनी घेतली. अनेकांनी यावेळी आपापली मते मांडली आणि या विरोधाच्या भूमिकेवरती एकजुटीने उभं राहण्याचा निर्धार प्रत्येकाने केलाय.
असलेला महापुरुष आणि आपण सगळेच मिऱ्यावासी ग्रामस्थ बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आपण दाखवलेल्या एकजुटीबद्दल मी अभिनंदन करतो आणि देवीला प्रार्थना करतो की भविष्यामध्ये अशीच एकजूट अखंड ठेवूया आणि आपला मिऱ्या वैभवावर आपण नेऊया. फार काय बोलायला पाहिजे असं मला वाटत नाही. आपण सगळ्यांची मतमतांतर प्रत्येकाने या ठिकाणी व्यक्त केलेत. ठीक आहे, कुठली राजकीय सभा नाही. या ठिकाणी जो निर्णय झालाय त्याचा आता मी परत परत काही बोलत नाही. निर्णय आपला ठाम.
उलटी सुरुवात करतो थोडंसं. या ताईने आता जी माहिती सांगितली बरोबर आहे, परंतु आपल्याही हातात आहे. नोटिसा बजावणारं सरकार जर आलं नाही तर ही नोटीस व्हॅलिड राहत नाही, हा इतिहास मी पाहिलाय. त्यामुळे 2 महिन्यात निवडणुका आहेत, हा, आणि आता आचारसंहिता लागणार आहे. त्या लबाडाच्या घरचं जेवणाचं निमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही असं म्हणतात. आता मगाशी आपले काही ग्रामस्थ गेले होते आणि आपल्यात संशय कल्लोळ होता, तसा संशय कल्लोळ माझ्याबद्दल सुद्धा होईल, कारण त्या मायबाप सरकार राज्यातले, मी पण माझा पण पक्ष आहे ना 105 आमदारांचा, एकाचाच कोणाचा नाही, 30-40 जणांचा. त्यामुळे तुमच्या मनात हा पण संशय येईल, बाळमानिक काय ह्या माहित नाही, सगळा माहित असणार, कारण तो तिथे आहे. कारण संशय हे प्रत्येकाचं मन असणार. आणि म्हणून मी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेला माझा खुलासा केला. खरं तर नंतर काय बोलण्यात मजा नाही. या सरकारमध्ये ज्यांना काही विकास करायचा असेल, आपण तुम्ही सगळे बांधील आहोत, आपणच सगळ्यांना मतं दिलीत, आम्हीच जोगवा मागायला आलो होतो सगळ्यांना. त्यामुळे आता ताई तू काय घाबरू नकोस. ही नोटीस म्हणजे काय रणगाडा कुठनं आलेला नाही, कायदा आहे, त्याला नियम आहे. आणि नोटीस घ्यायचा असेल तो माणसाला ते देतील नाही, घेईल तो, त्याच्याकरता बैठका कशा लाव्यात. जर प्रांताला माहिती, मी प्रांताला विचारलं म्हणजे कुठे गेल्या नोटिसा तुमच्या, तर नाही ते दिल्यात. मग दिल्यात कोणाला? हा जो काळबदीचा पूल आहे, आता हा जो काय मोठा प्रोजेक्ट जो होतोय, पण मी 17 सालामध्ये गडकरी साहेबांना म्हटलं होतं की जो आरेवाऱ्यातनं आणि शिरगावला जी काय ट्रॅफिक जमते त्याच्याकरता इथून पूल काढा आणि तो आमचा ह्याच्यात जोडा कुठे भाट्यात. आणि तेव्हाची अलाइनमेंट होती. मी सर्वे पण त्या पुलाचा केला होता 150 कोटी रुपयाचा, आज काहीतरी 250 कोटी रुपये पूल गेला. तेव्हा सुद्धा काही लोकांनी काळबादीत विरोध केला की आम्हाला पूलच नको, मग त्यांनी लोकांनी त्यांना उचकवलं गेलं. आता त्यावेळेला मी असं सुचवलं होतं, आरे वारेपासून एलिव्हेटेड म्हणजे पिलरवरचा पूल आणा, होऊन दे खर्च. आता सगळीकडे टेक्नॉलॉजी आलेली आहे, आमच्या जमिनी न जाता एलिव्हेटेड जर तुमचा पूल त्या तिकडे भाट्यात मिळाला तर काहीच प्रॉब्लेम नाही, कारण इथे ते परत ट्रॅफिक आलं तर 2 लेनवरचं ट्रॅफिक वाढेल. तर मी तुम्हाला सांगतो, घाबरू नका अजिबात, या रस्त्याला तो पूल जोडला जाणार नाही आणि द्यायचा नाही. त्यांना सांगायचं पॅरलल खाडीतनं तुम्ही पूल काढा, एलिव्हेटेड काय तो न्या, म्हणजे जसा फ्लायओव्हर मुंबईला असतात आणि तो करता येईल तसंच नियोजन आहे. कारण 3 वर्षापूर्वी हे नियोजन मी एक पाहायला गेलो होतो त्या MMRDAच्या ऑफिसमध्ये, तेव्हा त्यांनी मला असंच सांगितलं होतं. आता अचानक कोण अधिकारी आले, ते खरे होते की खोटे होते, कारण आपल्याकडे काय इकडे लावलेलं नव्हतं, आणि तो खोटा पोलीस पण येतो ना नाटकामध्ये, तसं ते अधिकारी कशावर खरे होते असतील. हा, पण त्याचा पण अपमान होईल, त्यामुळे बहुरूपी पण म्हणायचं नाही, तो एक पंथ आहे, पेशा आहे, त्यामुळं खोटा मी म्हणेन अधिकारी. म्हणून माझी तुम्हा सगळ्यांना विनंती अशी आहे, काही घाबरू नका. आता तर माझं म्हणणं असं आहे, हा संधी काळ आहे, म्हणजे जेव्हा ग्रहण लागतं, ग्रहण सुटतं, तेव्हा काही ते म्हणतात ना वेध लागतात, तेव्हा आता काय होणार आहे, कुठला भूसंपादन कोण मोजायला येणार आहे? कारण दिवाळीच्या दरम्यान दसऱ्यानंतर लागणार विधानसभेची आचारसंहिता, त्यामुळं आता खरं तर कोणाला अधिकारच नाही. काय नवं सरकार परमेश्वर ज्याचं कोणतं येईल तो ठरवेल. बोलायचं झालं तर त्याच्याशी बोलू. आता आपल्याला करून काय फायदा आहे? आता एखाद्याने केलं आणि उद्या दुसरं सरकार आलं त्यांनी हे रद्द केली, किंवा आता एखादं आपण रद्द केलं ते दुसरं सरकार करा म्हणून म्हणेल. त्यामुळं वेट अँड वॉचची भूमिका ठेवूया. दिवाळीनंतर चांगल्या प्रकारे सगळ्या परिस्थिती महाराष्ट्रातली राजकीय काय आहे ती आपल्याला समजेल. आणि आता गणपती बाप्पा आहे, त्याच्यानंतर पितृपक्ष येतोय आणि त्या दरम्यान आचारसंहिता लागेल. म्हणून अजिबात तुम्ही कोणी घाबरण्याचं कारण नाही. नोटीस घेतली नाही म्हणून अमुक होईल नाही तमुक होईल, मी तुझा मान सन्मान ठेवतो, पण अजिबात असलं काही नाही. त्या नोटीस घ्यायला बैठक तर ही अजिबात करायची आहे, नोटीस घ्यायला बैठक म्हणून आता कसं होतं, आपापसातच वाद होतात. आणि म्हणून माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, वेगवेगळे विषय असतील तर ते आपण बैठकीत सोडवूया. आपापसात कुठेही चर्चा विचार विनिमय हा का केला तो का केला नाही, संशय कृपा करून कोणाला करू नका, कारण आपल्या गावाची एकवाक्यता आपण अबाधित ठेवूया, एवढीच सगळ्यांना विनंती करत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात व्यवहार ज्ञानाचा अनुभव घेता यावा यासाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलने विद्यार्थ्यांना यंदा मार्केट डेच्या निमित्ताने प्रत्यक्षात खेड शहरातील बाजारात स्टॉल लावून मार्केटचा अनुभव घेण्यास मदत केली आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या 11वी कॉमर्स शाखेच्या विद्यार्थ्यांना प्रशालेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी स्टॉल उभारणी करून देण्यात आली होती. यानिमित्त विद्यार्थ्यांनी बाजारात येणाऱ्या ग्राहकांशी समन्वय साधत आपल्या स्टॉलवरील वस्तूंची विक्री करून प्रत्यक्षात बाजाराचा आणि व्यापाराचा अनुभव घेतलाय. यासाठी विद्यार्थ्यांना संस्थापक अध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांच्यासह प्रशालेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांचं विशेष असं मार्गदर्शन लाभलं.
नमस्कार, मी श्रेया सावंत. आम्ही Rotary English Medium School Khed यामध्ये वाणिज्य विभागातले विद्यार्थी आहोत. तर येथे आम्ही 3 आणि 4 सप्टेंबर रोजी मार्केट डेचा उपक्रम राबवला आहे. हा मार्केट डे आम्हाला धंद्यामधील प्रॅक्टिकल नॉलेज मिळण्यासाठी ठेवलेला आहे. तर याच्यासाठी आम्ही गणपतीसाठी लागणारे सगळे साहित्य ठेवले आहेत. तर तुम्ही नक्कीच गांधी क्लॉथ स्टोअर इथे बाजूला आमच्या स्टॉलला व्हिजिट द्या आणि खरेदी करा. धन्यवाद.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या कॉमर्स विभागातर्फे आम्ही मार्केट डेचा प्रत्यक्ष अनुभव यावा यासाठी गणेश उत्सवाचे पूर्ण ज्याला जे साहित्य लागणार आहे ते इथे आहेत, मार्केट डेसाठी अवेलेबल आहेत आणि त्याच्यामधून जो नफा होणार आहे तो आम्ही सामाजिक कार्यासाठी वापरणार आहोत.
नमस्कार, आम्ही रोटरी शाळेचे 11वी 12वी कॉमर्सचे विद्यार्थी आहोत. तर आम्हाला व्यवहार कसा करायचा किंवा व्यवसाय कसा करायचा यासाठी आमच्या शाळेने गणपतीसाठी अगरबत्ती असतील, धूप अशा वेगवेगळ्या गोष्टींचे स्टॉल आम्ही खेड्यात वेगवेगळ्या ठिकाणी लावलेले आहेत. तुम्ही त्या स्टॉलवर येऊन आम्हाला सहयोग प्लीज करावा. त्यानंतर आम्हाला जे अगरबत्त्या ज्या असतील किंवा वेगवेगळे साहित्य असेल, कसं खरेदी करायचं, त्यानंतर जे डिस्काउंट असतात किंवा विक्री कशी करायची याची माहिती मिळण्यासाठी आमच्या शाळेने खेडात 5 वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉल लावले आहेत. तसाच एक स्टॉल शिवाजी चौकात असा आम्ही लावलेला आहे. तर तुम्ही इथे येऊन भेट द्यावे.
आणि ऐनवरे इथे धक्कादायक प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. काल रात्री कोणत्या तरी जंगली जनावराने गावातच असलेल्या वाड्यामध्ये बांधलेली गाय आणि तिचे वासरू मारून टाकले. तरी हा वन्यजीव कदाचित बिबट्या असावा अशी शक्यता वर्तवत वन विभागाला याची सूचना देण्यात आली. त्यामुळे परिसरातल्या सर्व शेतकरी बांधवांनी सावध राहण्याची आवश्यकता असल्याचं आवाहन आता वारंवार ऐनवरे ग्रामस्थांना करण्यात येतंय. सोमवती अमावस्येच्या निमित्ताने काल भरणे जिल्हा परिषद गटाच्या वतीने वावेतर्फे नातू येथे श्री रामेश्वर मंदिर अभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी शिवसेना नेते तथा माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्यासह दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. यावेळी त्यांनी मंदिरामध्ये मनोभावे दर्शन घेतले आणि उपस्थित समस्त ग्रामस्थांना पावन सोहळ्याच्या शुभेच्छा देखील दिल्या. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा कार्यकारी कार्यालय रत्नागिरी आयोजित जिल्हास्तरीय शालेय तायक्वांदो स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE Veral येथील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. यामध्ये मृणाली जाधव, गीत बेलोसे, समर्थ सकपाळ या विद्यार्थ्यांनी सुवर्ण पदक तर साजिद कोंडेकर यांनी कांस्य पदक पटकावले आणि सर्व विद्यार्थ्यांची आता विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्राचार्य डॉक्टर SS Ali, क्रीडा शिक्षक दादासाहेब ब्राह्मणे, रसिका बालांडे, सिद्धी बाळकृष्ण पांचाळ, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. तर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत मैत्रीण आदर्श महिला प्रभाग संघ भोसले तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती खेड यांची वार्षिक सर्वसाधारण सभा खेड येथील वैश्य भवन मध्ये पार पडली. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्यासह गटविकास अधिकारी यशवंत भांड हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी उमेदच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध उपक्रमांचे त्यांनी कौतुक केले आणि उपस्थित सर्वांशी संवाद देखील साधला. तसेच लोकप्रतिनिधी या नात्याने सदैव मतदारसंघातील महिलांच्या कल्याणासाठी मी ठाम भूमिका घेत राहील असं आश्वासन देखील केलं.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात बैल पोळ्यानिमित्ताने रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्रीफळ वाढवून रॅलीचे उद्घाटन दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी केलं. तसेच आपल्या कृषीप्रधान ग्रामीण संस्कृतीत बैलांचे पूजन केले जाणाऱ्या या पवित्र बैल पोळा या सणाच्या उपस्थित सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या. खेड नगर वाचनालयाच्या अध्यक्षपदी खेडचे माजी नगरसेवक आणि साहित्यप्रेमी बाळाराम खेडेकर यांची निवड करण्यात आली आहे. खेड नगर वाचनालयाच्या सभासदांची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. या सभेमध्ये नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदी बाळाराम खेडेकर, उपाध्यक्षपदी विनोद पाटणे, सचिवपदी संतोष जेधे, खजिनदार म्हणून सुधीर देवळेकर, कार्यकारिणी सदस्य गोविंद राठोड, प्रसिद्धी प्रमुख नेहा वैद्य, सुयोग बेडेकर, शरद शिर्के, डॉक्टर संजीव धारिया विशेष कार्यकारी अधिकारी, खलील नाडकर मुख्याधिकारी खेड नगर परिषद, मुख्याध्यापक LP English school, मजूर सहकारी संस्थेचा एक सदस्य सल्लागार म्हणून माजी प्राचार्य doctor Gopinath Sarang, Rotary English medium स्कूलचे chairman Bipindada Patne, advocate Swaroop Tharwal, doctor Vidya Shinde, Dinesh Pujari यांची आता निवड झाली आहे. तर या सदर कार्यकारिणी ही पुढील 5 वर्षासाठी आता निवडण्यात आली असून वाचकांसाठी विविध उपक्रमांचे आयोजन नगर वाचनालयातर्फे आगामी काळात आयोजित करण्यात येतील असे नूतन अध्यक्ष बाळा खेडेकर यांनी निवड झाल्यानंतर व्यक्त केलेल्या मनोगतात सांगितलंय. तरी खेड नगर वाचनालयात विविध ग्रंथ साहित्य मुबलक प्रमाणात असून वाचकांनी तसेच विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. सोबतच लवकरात लवकर वाचनालयात ई लायब्ररी देखील सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. खेडमधील HP Butala यांच्या नव्याने उभारण्यात आलेल्या इमारतीमध्ये ॲक्सिस बँकेच्या शाखेचा शुभारंभ एअर मार्शल महेश भागवत यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी खेडचे तहसीलदार Sudhir Sonawane, BDO Yashwant Bhal, air marshal Mahesh Bhagwat Butala तसेच circle head Srushti Nanda, customer head Yogesh Harne, BH Anuj Shirbande यांच्यासह खेड शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बँकेकडून ही कोल्हापूर विभागातील 11वी तर महाराष्ट्र आणि गोवा मिळून 171व्या शाखेचे उद्घाटन इथे झालं असल्याचं त्यांच्या वतीने सांगण्यात आलंय. तसेच ग्राहकांना येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी त्यांना मिळणाऱ्या सोयी सुविधा अधिक चांगल्या मिळाव्यात यासाठी भारत बँकेच्या माध्यमातून ही ब्रांच ओपन केला असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
आज आपल्या खेड तालुक्यामध्ये आपली ॲक्सिस बँकेची कोल्हापूर डिस्ट्रिक्टमधली 11वी ब्रँच चालू होती. तसंच पुणे सर्कलच्या अंडर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि गोवा याची मिळून आज आपली 171वी ब्रँच ओपन होती. ही ब्रँच ओपन करण्याचं बेसिक कारण आपण ही भारत बँकेच्या अंडर ब्रँच ओपन करतोय की जसं काही इथं आपल्याला सगळ्या सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. जे भारताचा आपला मोटो आहे मेक इन इंडिया, तसंच ॲक्सिस बँकेचं विजन आहे भारत बँक. भारत बँकेमध्ये आपण काय करणार आहोत, आपला मेजर फोकस असेल की इथल्या लोकांना लोन मिळत नाही आहेत, कर्ज मिळत नाही आहेत किंवा काही काही इश्यू आहेत, आपण त्या माध्यमातून लोन देऊन मग त्याच्याद्वारे आपण त्यांचं सेव्हिंग करंट अकाउंट ओपन करून बँकेच्या जास्तीत जास्त फॅसिलिटी देणार आहोत. त्याच्यावर आपला मेजर फोकस असणार आहे. माझ्याबरोबर माझे सहकारी आहेत अनुज, की जे इथले शाखा प्रबंधक आहेत. अनुज यांना पण ॲक्सिस बँकेमधला अनुभव चांगला आहे. याच्या आधीसुद्धा ते एका दुसऱ्या प्रायव्हेट बँकेमध्ये कामाला होते, तिथे त्यांनी व्यवस्थित चांगला त्यांचा परफॉर्मन्स आहे. त्यामुळे आता अनुज आपल्या या खेड ब्रँचची सगळी जबाबदारी निभावणार आहेत. तर मी सर्व खेडवासियांना विनंती करतो की कृपया ॲक्सिस बँकेला सहकार्य करावं. आमच्याकडनं कुठल्याही प्रकारे तुम्हाला कुठलीही त्रास होणार नाही, सर्व सेवा व्यवस्थित देण्यात येतील. धन्यवाद.
याचबरोबर बातमीपत्रात वेळ झाली इथे थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.